नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये हाके आणि जरांगे या दोघांच्याही आंदोलनाचा तात्पुरता समारोप झाला असला तरी या आंदोलनांमुळे निर्माण झालेले प्रश्न अद्यापही संबंधित समाजाच्या साठी महत्वाचे बनले आहेत, चर्चेत राहिले आहेत. आत्ताच्या घडीला कळीचा मुद्दा आहे तो जात प्रमाणपत्रांचा. सुरुवातीपासूनच कुणब्यांना मराठी जात मराठ्यांच्या साठीची जात प्रमाणपत्र मिळायला पाहिजेत, मराठ्यांना कुणब्यांची मिळायला पाहिजेत असा एक अनाकलनीय घोळ घातला गेला. आता तो पुढे जाऊन विविध जातींना ओबीसींची प्रमाणपत्र मिळावीत असा एका बाजूला घातला जात असताना दुसऱ्या बाजूला ही जात प्रमाणपत्र आधारला जोडावीत अशी एक अत्यंत महत्त्वाची मागणी मंत्री या नात्यानं छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांच्या बैठकीत लावून धरली. बैठक संपून तीन दिवस झाले असले तरी पण या चर्चेच्या निमित्तानं आणि या मागणीच्या निमित्तानं हा मुद्दा अद्यापही Lakshvedhi ठरलेला आहे. जात प्रमाणपत्र आधारला जोडली जावीत याचा सोपा आणि साधा अर्थ असा आहे की राज्यात अनेक ठिकाणी बनावट जात प्रमाणपत्र मिळतायत. अनेक लोक ज्या जातीची नाहीत त्या जातीची प्रमाणपत्र घेऊन लाभ घेतायत आणि यामुळे खरे लाभार्थी हे उपेक्षितच राहतायत. हा सगळा प्रकार हा मुळातच जात आधारित आरक्षण व्यवस्थेच्या हेतूला हरताळ फासणारा आहे आणि अशामुळे आधार आधारित जात प्रमाणपत्र रचना ही नवी व्यवस्था येऊ पाहतीये. कुणी म्हणेल की आधार सुद्धा बनावट बनू शकतं, पण तसं पाहायला गेलं तर मग जगात काहीच संपूर्णपणे सुरक्षित नाही म्हणून काही व्यवस्था निर्माण करायच्या नाहीत असं असू शकत नाही. आत्ताच्या घडीला आधार ही माणसाची भारतातली ओळख समजू जात असताना, बनू पाहत असताना जात प्रमाणपत्रांमधला गडबड घोटाळा रद्द करण्याच्यासाठी ही आधारभूत पद्धत वापरता येऊ शकते. पण त्यातून जे प्रश्न या निमित्तानं अधोरेखित होतात त्याची चर्चा आपण Lakshvedhi मध्ये करणार आहोत. पहिल्या भागात आपण थेटच प्रश्न विचारतोय की जात प्रमाणपत्र अर्थात जातीचे दाखले कुणाचे खरे आहेत, कुणाचे खोटे आहेत.